हे सर काय पटकेन तुया किती भाकरी राहिल्या तर? पटकेन त्या भाकरी बिकरी काढ, मला चपात्या करून दे, खाऊ दे, झोपू दे, मला जायचं उद्या राहणार.
चार पाच.
तुमचा कवर बी चल नाही.
तुला असं पहिल्या जर लग्नाच्या आधी जर असं थोडं थोडं गोष्टी जर बोललेला तुला राग आला असता तर आज आला असता का तुझ्यावर ही टाइम?
कोणचा?
असं पिटती म्हणून खायचा.
इथून मोहरा बी येणार नाही रे, पण कसंही जाऊ द्या तिकडे.
लय बायकोच्या जीवावर लागलास ना उडा माराय. तुला लग्न जे करून दिलं तर तुला वाटायला लागलं मला आईनं काय करून दिलं आणि काय नाही की.
आणि मी तिच्याकडे बघून हे तुला वाटते करायला.
मग कोणाकडे बघून करायला लागलास?
कुणाकड? तुला कळ, तुला कवा म्हणलं होतं मी चपात्या कर म्हणून?
आता तुझं तुला करून तुला तुला काय गरज आहे तुझी तुला करून खायची, सांग बरं.
करतो मी सगळे, हात पाय दिले देवानं मला.
हा, आता तू रोज करून खाणारस का तुझं तुझं?
रोज करून खातो रोज. ह्यांच्या बी मांडीवर नाही धाकटे ठेवायचे आपल्याला, आता कळालं मला.
माय बापा बोललेला आता वरची वर वरची वर रागच येत असतोय. लग्न झालं, लग्नाच्या आधी कोणाला राग येत नाही, लग्न झालं की राग येतोय माणसाला.
लग्न झाल्यावर राग येतोय, नाही तर काय होत, झाल्यावर राग येतोय, काय बोला तुम्ही.
काय पीठ टिंबलं या.
तुमच्यापेक्षा तर मी तसलंच खातो निबर चपाती.
मी गप आहे बर का.
आणि आता कोण
ती मग ह्यात मम्मी.
झालंय आता ओके पीठ म्हटलं.
झालंय आता माझ्या भोवत्या चार पाच भाकरी, माझं मी बघते.
हो मग पटकन सरक बाजूला चल, लय बोल नको, लय बोल नको, बाजूला हो.
तुम्ही खा उसळ हरभऱ्याची डाळ शिजायली माझी माझी. त्या बापाला पातळ नितळ करून खाऊ घालते. तुला घट खायचं लय आधी आधी घट खायचं म्हणलं लग्नाच्या आधी की
पाच नुसतं पाणी तेल मीठ, तुमची जशा भाज्या असतात का तेल मिठाच्या तशा
तुला तेल मीठ तुला काय देणार नाही मी. तुझं तुझं तेल मीठ आणायचं जाऊन दुकानाहून, तुझं तुझं करून खायचं.
कशी नाही देत बघतो ना मी.
पैसे पिसे काय नाही तुला.
पैसे नको, तेल मीठ घेतो मी राईट.
तुला तेल मीठ नुसतं हात लावून कुलूप घालते ना पिठीला मी घालते ना, कशी घालायची तर.
कशी घालची, कशी घालची?
लय बघू नको तू टाका टाका तशी.
मला काय बोलू नका, मी बिचारी आहे.
तुला म्हणता येत नाही त्याला बोलल्याला राग आलाय म्हणल्यावर.
बरं हे पीठ सांग एकदा,
तू ती विचार तिला.
तू सांग.
हाताने लय राग राग माझ्या बोलल्याला राग यायला लागलाय तर
हे पडन खाली, हे बघ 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 चिपकाय नाही.
तिकडे ती बाहेर आवडीकडे फेकून आवडी खाई.
बरं एकदा सांग ना.
आवडी सांग, मी नाही सांगणार.
पण तुला मी काय म्हणलं होतं?
मला बोललास कसं काय तू?
हा अरे बोलायचं होईन काय बी, पण तुला काय म्हणलं होतं मी?
तू कसं काय बोललास मला?
चपात्या करेन, तू काय करायलीस?
काय करले रानात न्यायच्या भाकरी करायच्या
मग चपात्या करणार होतीस?
मग केल्या असत्या दम काढायचा जरा.
नसतेच केल्या तू, मला माहिती नाही, नसतेच केल्या तू.
मी केले असते.
तू तर बाबा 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 तू बोल नको 3 दिवस नाही.
तसं का व गरीब माणसाला?
बोल नको 3 दिवस.
फक्त 3 दिवस.
हा फक्त 3 दिवस. पुन्हा मी म्हणा तुला बोलायचं विसरून जातो.
मग तुम्ही सारखेच बोलणार.
डबल गेलीस तू पीठ आहे.
करायला करू दे ना भाकरी.
बरं दादा, हे तुझी एकदा सांग ना मग.
मी सांगू का?
तू नको सांग, तू हात लावू नको.
तू काय कर माहिती का, बाहेर चुला आहे, जसं बोलल्याला राग आलाय का तसं बाहेर चुला आहे, जाय आता चुलीवर भाकरी करून.
हम्म. गॅस माझ्या पप्पाने घेतलेला.
त्या बाप कुठून आलाय? कुठून आले तुझ्या बाप?
कुठून बी आली असा नका, उलट बाहेरच्या घरातले तुम्ही आहेत.
तुझ्या बाप कुठून आले? तुझ्यामुळं मला राग राग तुझ्या बापाला आरतुर शब्द यायला लागलाय बर का.
म्हणून आम्हाला भांडतात काय?
काय यायलाय?
आरतुर शब्द आलाय मला. त्या बाप जर इथं असते ना तर मग जिपुटी धरली असती इथं लगेच.
हा, मग हो बाजूला सरक चल. जेवढा तुझा गॅस आहे तेवढा माया बी हाक आहे.
नाही, तुझ्या तिकडं हा काय बाहेर, तू चुलीवर तुला जायचं जा.
तिकडे तो या चुली हाक.
मी आता तर केलंय चुलीवर,
तो जायचं केला असेल मग.
पेटवायला तुझ्या बायकोला चुल.
बायकोला नाही तर काय. सरक आम्ही इथं बघू दोघं.
बाई, तुम्ही तुमचं बघावा, मी काय बोल नाही, मी गप आहे आपली.
ए चल निघ तू बी बाहेर हो.
फक्त चपात्या करा, मला खायला द्या, मी खाते.
मी काय आयडिया आयडिया चांगलं चुंगलं करून खायला लागला तुम्ही आयडिया आयडियाने.
तुम्ही तर नाही दारायला, मग आम्हाला खाऊ द्या ना बाबा.
आम्ही करायचं ना असंच मनाने जर केलं गिळून मिळून बोल नाही येऊस तर आणि राग येऊस तर करूस तर, हा गुळून मिळून केलं तर आम्ही बी खाणार नाही दोन घास.
हा, तुम्हाला कळा ना का?
नका खाऊ तुम्ही, नका खाऊ.
खाणार नाहीत का आम्ही दोन घास? सांग बरं. हा आमच्या सगळं किरकिरी करतात, हाताने करून करून खातात तुमचं तुम्ही, आणि आम्ही असंच आम्ही बाजरीच्या भाकरी खावा, तुम्ही चपात्या खावा. तुमची आयडिया आहे रे सगळे दोघा नवरा बायकोची.
धरे ते बी आता चल.
त्यात डबल खायला पीठ टाकले.
सगळं लय मोठा मोठा करायचं, ह्यांना बी खाऊ घालायचं.
बरं, पाणी टाका अशात, चला.
म्हातारीला येणावं लागेल थोडं, नाही तर उद्या वाटत
बोललं की कसं लगेच मोठा हुंडा करायला लागले.
मोठा हुंडा न ग.
आधीच केलं असं नसतं का जमलं? मीठ टाक त्याच्यामध्ये, मीठ.
बरं करायला ना आता.
आता मी बी सांगायला तुला, मीठ टाक वागा त्याच्यामध्ये, मीठ टाक.
मीठ नाही टाकलं.
घे मीठ मग.
मीठ टाकलं नाही
वा, पांचट जर चपात्या.
काय वरून टाकायचं? मग माझे लक्ष आहे त्याच्यावर. त्याला वाटलं का काय मी आईला येडवाकड बोलल्यावर माझ्यावर आई लक्ष द्यायची नाही म्हणून.
मी करायले म्हणून होय, बघा, मी करायले म्हणून आई मला सांगायला ना.
नाही बाय, तुझ्यावर काय रुसू, तू आता नवीन नवीन आलीस, तुला एक दोन लेकरं झाले आणि पुन्हा असं केल्यावर मग तुझ्यावर रुसू शकते ना मी.
हा
मी करणारच नाही तर रुसतान का म्हणून तुम्ही?
आता कशाला रुसू? हा
मी करणारच नाही तर रुसतान का म्हणून तुम्ही?
तू अशी नाहीच करणार येड्यावानी, मग त्याला बी सांग जाय ना, तू
हा हा.
मला वाटलं स्वयंपाकच नाही करणार.
सांगितलं जाय ना.
<laughs> तसलं नका समजू, ते करणार आहे.
येड्यावानी करणार नाही म्हणती रे.
कारण काय की ते मला बी खायचं असतंय ना.
हे, हे,
<laughs>
वागणीची सून आहे, वागणीची, वागणीची सून आहे.
हे, हे.
इकडे बघ, वागणीची सून आहे.
तरी म्हणतोय जवळ गेल्या का म्हणते अशी अशी तणगती मांजरीवाणी. धर रे पाणी दे, चल.
आदिती आपल्या दोघं लय शिस्त धरली त्याने.
बघा ना, ते म्हणतात की तुम्ही बाहेरून आलेला आहेत, बाहेरून.
तुला माहिती का त्याने ते पिठाचा हुंडा वाढीला म्हणून तुला सांगायला लागले मीठ टाक त्याच्यामध्ये.
मग इथं जेवायली का
त्याला वाटलं की माझ्यावर लक्षच नाही, त्याच्यावर लक्ष आहे.
मीठ घ्यावं पलीकडे.
त्यांनी तसं राग राग करायला तर म्हणलं करू द्या.
मीठ उठून घ्यायचं, मला नाही सांगायचं.
काय बघायला लागलात? आमचं सिक्रेट आहे ना काहीतरी.
बघू नका लय.
थांब, हुंडी आली का? हुंडी लावून सांगतो मी तुला.
त्या बी जाणार आहेत लग्न करून.
गेली तरी बघू, मी जातो त्याकडे राहायला.
मोटर चला पाय मग घरी.
जाऊस तर तरी मग बेजारी काढी ना तुमच्या दोघांची ती.
दाजी, दाजी.
ओय.
हो.
माय दीर आलेत की बारके, जावा मिठाचं द्या.
प्रीतम, प्रीतम, ए प्रीतम, प्रीतम भया म्हणतोय मी वायला खातो.
माझा
वायला खाया
खरं काय?
हो.
म्हणायला.
हो.
अरे ते पिठाने हात कसे भरले?
ते वायला खायतो म्हणा लागलाय, वायला खातो म्हणा
त्यांना पीठ तिंबायला लावलं.
पेटची बाहेर लावलं फिरते ना आपल्याला सोपं आहे का
लागलाय, पार्टी बदलायला लागला बघ तो.
बेकार दिवस.
हा.
तुला? मी मागापासून
अय मिठाचं द्या ना, उठा.
इतके बेकार दिवस मी नाही बघत.
आपल्याला काय काय चपात्या त्या करायला भाकरी झाली.
मिठाचं द्या नसणार, पीठ लावेन तोंडाला असं.
येत नाही.
ओम फट स्वाहा.
भावाला बा ते काय पीठ कसं काय ते माहिती हो.
अरे बाबा, अरे ते मला म्हणला आई मला तुझ्यापाशी खायचं नाही, माझं मी वायलं करून खातो, माझी बायकोला आणि मी वायलं खातो.
तसा विषय पहिल्यापासून काय झाला माहिती का?
वायला खायचं तुम्हाला.
विषय पहिल्यापासून
ऐक ऐक, हेच कसंच हुंडा तिमला होता त्याने, त्याला उभा आडवं बोलून ते तेवढा हुंडा पुन्हा झाला नाही.
हो हित कसं म्हणजे मेन ह्याला मी आईला म्हणलंय, आई चपात्या कर.
मिठाचं द्या ना दादा.
आईनं काय करावं, भाकरी
उठा ना.
उठ नाही त्यावर उठून घेतला असतास. इथं तुम्हाला सवय लागली का बेकार, तीच मोडा तीच मोडा म्हणतोय मी 17 बाऱ्या. दुसऱ्याच्या हाताकडे बघायची सवय. माणूस एकदा दुसऱ्याच्या हाताचा आधी झालं ना पुन्हा कधीच येत नसते.
मग
गुलाम पुन्हा कधी सुधरत नसते माणूस.
कोणी आणलं?
लय बोलू नका मग.
दुसऱ्या जीवा माणसानं कधी नाही राहावं.
म्हणून तुम्ही चपात्या करायला लावतात का?
कोणाला? अरे तू बायकोच म्हणलं तुला सांगा नाही तर कोणाला सांगा? आई सांग बरं तू.
तुमचं तुम्ही बघा बाबा, आम्ही नवरा बायको असं करीत नाही.
तुम्ही असं नव्हतं घरी डायरेक्ट बाहेर ते ते खराब बघ.
लय बोलायला लागले ते.
अरे बालमा हे बाहेर फगून दे रे बाहेर.
आता ह्याच्यात कसं मीठ टाकायचं?
एका लाख
आधीच टाकायचं कळत नव्हतं मग.
चहा.
बघते लांबून.
ए, पाणी घे ना.
ए पान द्या.
आता तो बी तोच कर.
पाणी तू बी घेईन मला
कसं
आता खाली बाजूला बाजूला
गुलगुले.
घे अंदा.
तुम्ही का मग दुसऱ्याच्या हाताखाली बघतात? मग दुसऱ्याच्या हाताकडे बघतात.
तू द्यायनास म्हणून म्हणाले.
तू द्यायनाच म्हणून दुसऱ्याच्या हाताकडे मला बघावं लागलं. टाक ना जेव्हा पाणी, पाणी टाक ना, पाणी टाक ना.
मग तुम्ही द्यायला नव्हतात म्हणून तर मला बी दुसऱ्याच्या हाताकडे बघ.
आज लय चालेल रे करायचं स्वयंपाक तुला.
करू दे ना,
करू द्या काय की करा मग.
हा
करू दे ना.
अरे करीन भेतो काय
शिकायला लागलाय तो.
भैया भैया, एक मिनट में वक्त बदल दिया, जज्बात बदल दिया.
एक कोयत केलं.
गद्दार होतो. हे चल ना, चल चल पुरी पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक ना, पाणी टाक ना, पाणी टाक.
डबल कुठं ना करून ठुला असलं पीठ असतं कुठं कढईत आणि फिडाईत.
हे.
आदिती, मी इकडं भाज्या भिज्या छट करते, पण त्या चपात्या तू कर.
हा
आता मी एवढी भाकर थापते आणि उठते.
आता मी आले, माझ्या भावाला काय म्हणायचं नाही.
त्या नवऱ्याने केला कुटाणा, पीठ तिंबून कमी कमी चपात्या होत नाही
म्हणजे हो घे ना, चपात्या करायला लावल्यात.
माझ्या भावाला कसं काय तुम्ही चपात्या करायला लावल्यात?
त्याच्या, माहिती का? त्याच्या कमीत कमी 10-15 तरी चपात्या होत्या.
पप्पा पप्पा आले का बघ रे.
पप्पा,
हा, बैलगाडी दे.
इकडे इकडे या माझा तुम्ही
पप्पा तुला माहितीत ना टीम.
इकडे या.
आणि पीठ काय लाटायचं ठेवायचं रे? बाजरीच्या पिठाने लाटायचे.
ते लाटायचं डायरेक्ट चिपकलं तर तवा असा टाकायचा मनात दिसत.
काय झालंय, काय झालंय?
हे
इकडे या मला.
उलचक पाणी टाकलं की.
बघा, हे बघा.
सरक सरक.
करणं नीट आहे.
अहो, मळाय आलं पाहिजे ना हो.
जी टीम खरी, जे माणूस रिअल, ज्याची चुकी नाही काय नाही, त्यानं बोलायचं तर पहिलं मै ऐकून घ्या.
त्याच्याकडून बोलायचं.
ए, माझ्या पाठीमागं बसा, मला ताकद येते या. अय, माझ्या पाठीमागं बसा.
आहे मला ते पिठाचं
नाही, इथं आहे ना.
नाही हा मपलं ऐकून घ्या पप्पा आधी हा.
द्या.
थांबा.
ऐकलं गड्या बायकोचं काम नाही नाही म्हणता म्हणता सूर लावला.
जरा.
असं ऐकत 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 ऐकत.
इकडे ऐका, मी 4 वाजता आलो बरं का ऐकत.
तुझं नाही काय काम ऐकलं मी? होय रे,
हा.
हं?
तुझं नाही काम ऐकलं.
बघ.
अहो, मी तेच सांगते त्याला.
हम्म.
त्याला मगापासून तेच सांगते मी.
पप्पाला सांगते काम आणि लेकानं केलं की.
हा, वाटतंय घाण.
लग्न झालं दुसऱ्या दिवशी.
नाही नाही नाही, तसं नाही सांगत मी. काय म्हणतो त्याला माहितीये का? तू स्वतः हाताने चपात्या करून खायला ते मला मला आई चपात्या खायच्यात. म्हणलं दम काढ, हे झाल्यावर देते करून.
हम्म.
ती पोरगी बी तशीच म्हणती या.
हम्म.
ते काय म्हणतोय, आत्ताच आत्ताच. आता प्लेट एक, तवा एक, सगळं एक. काय म्हणतो माहिती का? तुमचं तुम्ही बघा, माझं मी वायलं खातो. मग मला आला राग.
हम्म.
काय म्हणलं तू माझं वायलं करून? ते आधी म्हणजे आधी ती म्हणते मी नाही वायलं खाणार, मी आईतच खाणार आहे.
हम्म.
आई भाकरी करू, चटणी करू, काय बी करू, माझं मी आईतच खाणार आहे.
हम्म.
मग ते म्हणतो मी माझं माझं करून खातो. आणि एवढा एवढाच हुंडा तिमला होता त्याने माहिती.
आईतच खाणार आहे का आईत खाणार आहे?
तेच ना, आई मध्ये खाणार आहे का म्हणून की आई तर खाणार आहे.
वायला खाणार आहे. हा, तर मपलं ऐका, पहिलं काय झालं, मी आईला म्हणलं आई चपात्या कर.
हम्म.
काय काय म्हणली हो आगा.
हम्म.
मग मी बाहेर गेलो, बाहेरून आलो तर भाकरी. आणि आता म्हणली का जशी की मी आधी चपात्या करणार, हे होऊ देईन चपात्या करते म्हणली.
हम्म.
ए, आता डॉन आलाय.
तसं ही काहीच म्हणली नाही, काहीच. डायरेक्ट ही म्हणली भाकरी खायच्या तर खाचाला नाही का आणायचं.
पायाला ठेट आलाय.
तसलं टाकून द्यायला म्हणे काय बोलायचं मग, त्यामुळं म्हणलं
मग तुझं तू खाणार आहेस, मग तू इथे बॅग आण ना जाऊन.
ताई, थोडं बंद करा ना.
तुमची बॅग.
होय.
लय ठेट आलाय पायाला.
त्याला म्हणलंय मी आता
या असलं बोलायचं मग तुम्ही, तुम्हाला त्यामुळे मी काय सांगत नाही.
अय अय येड्या.
तुला तेल मीठ काहीच द्यायचं नाही.
तू आमच्याच बॅग मधलं उरलेलं घेतलंस काय तो?
ठेट आलाय पाय.
होय रे, लागला सांगायला.
हा
आमच्याच बॅग मधलं पीठ आहे
हा
अय, बंद करा ना ताई.
ते.
हा,
इथं कढई धरली ना अशी यायला.
अरे माझे लेकर मोठाले झाले तरी मोठाले नाहीत ना.
ते नाटक मला जमत नाही, त्यातले नाटक मला जमत नाहीत. खडा कुठं
अरे अरे ए, तुझं होईन बाबा, ते माझं स्टँड मोडून काढशील.
असं करून खडा करायली वा संगीत
ते माझ्या स्टँड मोडशील.
<coughs> ते लाकूड मोडून.
धर बरं हिच्याकडे बघ.
स्टँड मोडशील, स्टँड मोडशील ते सरळ कर.
त्यातली नाटकन बिटकन काय लावले त्या पद्धती.
खायच्यात का तुम्हाला चपात्या?
खेटाला खेळ
चपात्या खायच्यात का तुम्हाला गप?
आयला वायला राहिले असं केलं तुला करून द्यायचे नाही, एवढं उपाशी मरशील की.
याकला बास.
<laughs>
तुम्हाला एक गोष्ट सांगा, लेकर अजून माझे मोठाले झालेच नाहीत, बारकुलेच आहेत, येड्यावानीच करतात.
नाही का?
अरे येडेवानी तसं नसतंय मग, लेकराचे बी मानव कधी कधी राहावं लागते दादा.
हात धुतल्या पाणी.
अरे लहानपणापासून तुमच्याच मनावर राहत आलात ना, म्हातारपणाला आमच्या ऐक, आमच्या म्हातारपणाला आमच्या मनासारखं राहता का तुम्ही?
काय भाकरी चारून कधीतरी चपात्या, कधीतरी माणसानं अशी चपाती मोडाव मस्त पैकी, असा भाजीत भातात बुडवाव
पप्पा, तुमच्या मागची प्लेट द्यावं तेवढी.
मला सांग, एक शब्द
गिराईत तोंडात
50 चपात्या होत्या ना.
सांग आज. ऐ, एक शब्द सांग, हे कौरव माझ्या ध्यानात राहील.
हळूहळू.
तू आमच्या म्हातारपणाला आमच्या मनासारखं राहशील का?
असं धरा.
हा राहील ना,
राहशील
बाय बाय बाय.
म्हातारपणाला?
कुठं काय नाही.
इकडं की.
हम्म, धर.
कुठं जाईल?
धर.
आमच्या मनासारखं करायचे.
कुणासारखं? अरे तुम्ही
आमच्या मनासारखं. आम्ही जर म्हणलं तुला आम्हाला हे खाऊ वाटली वस्तू देता का?
हा.
हा, मग दे ना.
अय डंगरे डंगरे, तिकडं बस म्हणतात कोपऱ्यात.
ते लोकांचं झालं म्हणणं.
काऊन?
लोकांचं
ते आमचं नाही.
लोकांचं नसतंय. तुम्ही आता म्हणतात, पुन्हा म्हणता.
हा, नाही नाही, तुला काय, मी तुझ्यासारखं सांभाळणार. तुझे दात पडले, बाजरीची भाकर वाळून दे, खा खा म्हणायचं. पुन्हा चपाती मागितलीस तू.
मी ताजी करून देईन ना.
माझ्या दाता नाहीत पडत, तुझ्या बापाचेच पडलेत दात, तुझ्या बापाचे तुझ्या.
पप्पाला पप्पाला एकदम मऊ भाकर
आम पप्पाला चपात्या करून देऊ रे. पप्पाला अर्धी चपाती ना अर्धी भाकर द्यायची.
मी आहे की,
नुसता वाटणा तुटली पाहिजे.
काहून की अर्ध तुझ्याकडून बोलते तर अर्ध माया पप्पा.
मी आहे की, मी आहे की, मी आहे, मी आहे की एवढी खंबीर, मी आहे की, मी आहे की खंबीर.
मग त्यांना अर्धी चपाती दिली की अर्धी चपाती मी खाईन.
तू खंबीर कशी, तू बी बोचरी लगेच वाळले तुकडे.
अर्धी चपाती मी खाईन.
मीच करायला आहे ना मी.
हा हा, मग पप्पा
अर्धी चपाती मी खाईन आणि अर्धी भाकर त्यांना देईन.
अरे मी दात बसवून आणीन एवढा
हो बाबा. <laughs> बघ पप्पाची करायली क्यू आपल्याला लगेच जीव.
जीव गेली जीव आपला. हा, जीव जाम.
पप्पाला काय म्हणलं, मऊ चपाती करून द्यायची.
माझ्या नवरा माझ्याकडूनच बोलते ना, तुझ्यासारखा बायकोला हिंदडून टाकतात का?
अरे तुला म्हणते मी, तुला मी म्हणते
तुझ्यासारखं बरं बायकोला हिंदड.
आम्ही दोघं नवरा बायको दातासाठी एक बैलगाडी हाणत 2 टन नाही 1500च माल आणतो.
टीम फक्त ही.
हा, आणि हे 3 दिवसाला खार.
आणि आम्ही दोघं बी दाता बसून घेऊ.
<laughs>
तुम्हाला माहिती आहे दात किती, पण
4 दिवसातून एक खेप, 4 दिवसातून
अरे असू दे
तसं
एक
ना.
सांभाळायचं राईट म्हातारीला.
मी आहे की एवढी खंबीर. मी ताजी भाकर करून देईन, ताजी
हे बघा, मी कमी भाकरी केली बरं का तुमच्या चपातीच्या जीवावर.
हा, ही ताजी भाकर करून देईन.
नरम गरम.
थोडी इस्त्या मोरणीची कडक.
<laughs>
काही पाणी का बघायचं?
तुम्हाला देईन ना तसली.
ही लय चपात्या करून देईल लांबूनच, घराच्या बाहेर असलं तरी.
फटका.
काय
तुम्हाला देईन ना तसले करून, पण आईला देणार नाही.
तवा तर मेन ताकद येणार आहे दादा.
कोणाला?
मला जेवढं जेवढं इकडं बघ, मला जेवढं जेवढं हे करतात का, बोलतात का, मला तेवढं तेवढं म्हातारपणाला कोणी सांभाळणार नाही.
आली तर आली. हा.
कोण?
सांभाळणार नाही.
हो, तू
मी आहे की आहे खंबीर एवढी.
गॅरंटी दिलीस?
म्हणलीस तर तू तर सांभाळणारच नाहीस.
कामून
मी एक सांगू का सत्य गोष्ट?
नाही सांभाळणार,
कामून सांभाळणार नाही.
ही पोरगी म्हणती का
नाही सांभाळणार.
काय तुमच्यापाशी काय आहे?
मी सांभाळणार?
हा,
प्रूफ आहे, अनुभव
कुरूप काय तुमचं?
काय तुमच्या
आहे,
माझ्यापाशी
पैसे सांभाळणार?
अनुभव आहे.
प्रूफ, मी सांगते, अनुभव नाही, प्रूफ आहे माझ्याकडं.
काय
का म्हणून की माझं तोंड बडबड करीत राहणार आणि बडबड माणसाला कोणी जिंदगी सांभाळीत नाही.
तुला मी मुंगस घालणार बैलाचं. ते नाही
इमोशनल माणसाला एका मिनिटात हाजरी
बैलाचं मुंगस दाट वावणार, हिला घालणार मुंगस.
जिब्बी बाहेर ना आली पाहिजे.
ही जिब्बी बाहेर नाही आली पाहिजे. <laughs> मग म्हातारी गप, मग ताजे.
नाही,
किती बडबड करायची तर करू द्यायचं, आपण हेडफोन घालायचे कानात, नाही
बाबा कसे करतात ते वाघार नाही काय ते माती खात.
फेस आला पाहिजे.
तर टीव्हीचा आवाज सोडायचा.
करू करू.
<laughs> तिला फ्रेश आला पाहिजे मग आपण.
म्हणलं कशा म्हणायला लागलं काय की मी सांभाळणार नाही तुम्ही.
नाही, तू सांभाळणारच नाही.
कस काय सांभाळणार?
हा शब्द आहे का नाही आपला?
तूच नाही, तूच नाही, संगीतची बी बायको सांभाळणार नाही आणि तू बी सांभाळणार नाही.
अजून किती
सांभाळू देणार नाही मी.
का म्हणून नाही सांभाळणार माहिती का?
काय म्हणणार?
का म्हणून सांभाळणार नाही माहिती का? की माझं तोंड गप नाही राहत, मी बडबड करीते जास्त, मी अपर
हे तू मला आधीच हुशार करायली त्याच्यामुळं
आई आधीच्या सांगायला तर बघा ना बाबा.
टप्पर बोलते.
म्हणजे
मग आधी सांगितलं
नाही.
तुम्ही करणार होता आधी सांगितलं.
तरी नाही सांगितलं तरी बी.
मग तू पुढच्या वर्षी नको खाऊ घालू बस. काय
काय
पुढच्या वर्षीच
मग आता झाली म्हातारी झाली काय आता.
तुझ्या हातच घ्यायला लागलास का?
कशामुळं कोण
त्यांचे अर्धे दात गेले, हिची दाढ गेली एक खालास.
माझ्या आज खाता पाय चलत येत ना.
अरे आम्ही इकडून इकडून असं असं करून गेलो तर आमचं काही विचार करू नको.
आता बाई चलत येत. आम्ही माहिती का भाकरी करणारच नाहीत.
नुसते तुकडे गिळून नुसते
तुकडे गिळे आपण आज असं केलं, अरे रगत.
आम्ही भाकरी करणारच नाही.
का
नुसता भात करणार, शिरा करणार, तिखट
आम्ही नुसता भात खाणार, शिरा खाणार, गरा खाणार.
गर
उपीट करणार, आम्ही तसलंच करणार, आम्ही पवे करणार.
पवे करणार पवे.
आम्ही काय म्हणलं ते
आणि सकाळी प्रेशर
शेंगदाणा.
करायला नाही तिकडून आपण
हा नाही गेलं
नुसते पवे.
इकडे बघ, तुम्ही तिकडून आणि मी इकडून.
नुसते पवे.
सकाळी बाथरूमला गेलं लगेच तडा.
नाही होत तसं.
आई बरं दादा ते मोबाईल घे माझ्या.
पण तर आम्ही तसं करणारच नाही तर तुम्ही
मी नाही करणार.
बरोबर आहे, ध्यानात ठेवा, सांभाळा चांगलं.
किती बडबड करा तिथं करा,
माहिती का, मायबापाला जे बी सांभाळतं, जीव लावतो या, त्याचं कधी बी कल्याण नाही,
हा.
त्याचाच कल्याण होतंय.
त्याचं कल्याण नाही.
हे नवं नवं लग्न झालं, हे ऐका भेटते कोणच्या घरात.
आणि जे जी नाही कल्याण झालं त्याचं मग मुंबई होणार.
नवे नवे लग्न नाही, कायम सांभाळलं ना खरंच. काय भाकर आधी कमी द्या, फक्त तोंडाने दोन गोष्ट गोड बोलायचं आलं की जेवण केलं.
भाकर द्यायची नाही जास्त गोड मला.
हो बरोबर आहे, बरोबर आहे. नुसतं गोड बोलायचं जाऊन आई चांगलीच का शिव्या दिल्या तरी.
बरं चाष्टा मस्त ते मस्ती बस झाली. तुला वाटतंय आम्ही तुला सांभाळणार?
वाटतंय का तुम्हाला खरं?
तसं नसतं बाबा, आता नवीन पिढी <coughs> नवीन पिढी आहे.
पिढी. आम्ही तुझी पिढी ममे.
आम्ही जुन्या पिढीत जाऊ, आम्ही जुन्या पिढीत जाऊ.
किती नवीन पिढी असली का तू आम्हाला संस्कार कसले दिलेस माहिती का?
जुन्या पिढी तर लय बेकार आहे.
मग चांगले दिलेत, पण मग आता तुम्ही आत्ताच तुम्ही आहेत, तुम्हाला लेकरं बाळं नाहीत, काही नाहीत, आता लहान लहान आहेत, तरी तुम्हाला माझ्या बोलायला राग येतोय.
एकदम जुन्या पिढी. हा
पण आता तुम्हाला रगत येणार, स्वतःच कष्ट करता आणि तुम्ही स्वतःला कमी होतात, कमी होतात.
येत असतोय, येत असतोय, येत असतोय, येत असतोय.
माझी बडबडी काय बंद होणार नाही. तुम्ही म्हणता डंगरी कमी कमी येत नाही, काय नाही, परत मला ती करायला लागली.
दुनियामधले 95% लेकर आहेत का? 95% लेकर आहेत का?
मायची बडबडी काय हे असते व्हय?
त्यांना राग येतोय, त्यांच्या मनात एक विचार लहानपणीच येतोय, मायला मी घर.